यालाच संसार म्हणतात. सगळेच मनाप्रमाणे भेटत नसतात. घरातील प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या विचारधारा घेऊन वावरत असते. एका ठराविक वयापर्यंत एकाच आईच्या पोटी जन्म घेऊनही आपण व आपली भावंड एका जीवाने विचाराने राहत असतो. अगदी एकाला दुखापत झाली तर दुसरा त्याची काळजी घेतो. तेव्हा आपल्याला एकाकीपणा काय असतो हा शब्दही माहीत नसतो. पण जसे वय वाढत जाते, बाहेरच्या जगाचा संपर्क येतो, व्यवहार ज्ञान कळते आणि नात्यातील दुरावा वाढत जातो. घरचे स्त्रीरत्न बाहेर जाते व बाहेरचे घरात येते आणि घरातील सगळ्यांना सगळाच बदल करावा वाटतो. कारण मर्यादा सुरू होतात आणि जोडलेली नाती रक्ताच्या नात्याला परक करतात. मग सुरू होते प्रापंचिक देवाणघेवाण, रुसवा फुगवा. याला म्हणतात नाती निभावणे. त्यात उभयंतांचे विचार जुळले, नात्यांचे बंध घट्ट झाले तर त्याला प्रेमाचे अंकुर फुटतात व व्यक्ती समरस होते. इतकी समरस होते की स्वतःला विसरून जाते. आणि अर्थात यातले काहीच घडले नाही, नाती दुरावत गेली, नात्यात व्यवहार शिरला की प्रेमाचे बंधही हळूहळू मधून मधून पीळ पडल्यासारखे होतात व एकदा पडलेला पीळ पुन्हा सरळ होणे अशक्य असते. त्यामुळे ज्याचे हृदय व अंतःकरण जागे असते, डोळे व कान उघडे असतात, अशा व्यक्तीला या सर्व गोष्टींचा त्रास होतो व एकाकी वाटते. आपले या जगात कुणी नाही असं ज्यावेळेला वाटतं त्यावेळेला मन रुष्ट होतं. प्रेम नावाचा झरा आपोआप आटतो व माणूस फक्त मजबुरी किंवा लोकनिंदेला घाबरतो आणि नाती निभावतो, केवळ धर्मसंकट म्हणून. अशा वेळी माणसाला जर स्वतः आपल्याला एकाकी वाटत असेल, निराशा येत असेल, मन उत्साही होत नसेल, तर अध्यात्माची गोडी असेल तर एक काम जरूर करावं. भगवंताला शरण जावं, नामस्मरण करावं, काही अध्ययन करावं, देवदर्शन घ्यावं. म्हणजे मनाचा एक कोपरा स्वतःचा एकाकीपणा घालवेल व आपल्या माणसाविषयी वागण्याचा कल बदलेल. अगदी आत्मविश्वास जागा होईल, दिशा व दशा नक्की बदलेल. समोरची व्यक्ती ओळखण्याचे व त्याला त्याच्या पायरीने वागवण्याचे व्यवहार ज्ञान येईल, हे मात्र नक्की. पण पण मनात श्रद्धा आणि विश्वास मात्र असायला हवा. दुसरा एक मार्ग आहे. काही दिवस स्वतःला वेळ द्यावा, आवडीचे ठिकाण शोधावे, तिथं जावं, मनशांती मिळवावी, काही वाचन करावं, मनसोक्त फिरावं की बुद्धीला बालपण आठवावं व स्वतःचे स्वतःच आत्मपरीक्षण करून बळ आणावं.
आपली चूक शोधावी आणि त्यावर उपाय म्हणून आपल्याला एकाकी पाडणाऱ्या माणसाला एकाकीपणाचा आभास निर्माण होऊ द्यावा. म्हणजे म्हणजे त्याला आपली किंमत कळेल व स्वतःहून प्रेमाचा वर्षाव करेल. कारण हे जग आहे व्यवहाराचे, स्वार्थाचे. इथं स्वतःचा मान स्वतः मिळवून घ्यावा लागतो. तो कोणी कुणाला तसाच देत नसतं. त्यामुळे स्वतःला एकतर निर्भीड बनवावं व जशाच तसा व्यवहार करावा, नाहीतर आत्ममग्न होऊन समोरच्याला त्याची जागा दाखवावी असं माझं मत आहे. कुणाला किती पटेल मला माहीत नाही.